आज आपण बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये कसे म्हणजे वाईट होत चाललेलं आहे, बरंच काही असं बिघडत चाललेलं आहे. थोडक्यात म्हणजे माणूस हा तुटत चाललेला आहे आणि गुन्हेगारी ही वाढत चाललेली आहे. त्यामध्ये आज विषय आहे सिकंदर शेखचा. त्यांच्यावर आरोप आहे की काही टोळीशी त्यांचा संबंध आहे. तर म्हणजे तो आरोप आणखीन सिद्ध झाला नाहीये, पण बरेच असे लोक आहेत की त्यांच्याकडे बोट दाखवत आहेत. बघा, एखादं म्हणजे आणखीन सिद्ध व्हायचं आहे, तो आरोपी नाहीये, पण त्याला कसं आरोपी केलं जाते आणि त्याला गुन्हेगारीमध्ये कसं जखडलं जाते. आता असेच काही आहेत, मी तुम्हाला थोडक्यात सांगते. सिकंदर शेखने आमच्या गंगावेश तालिमीची आणि लाल मातीची आबरू घालवली. तो खरा महाराष्ट्र केसरी नाही. केवळ पैशासाठी अशा गोष्टी करणं म्हणजे कुस्ती या खेळाचा अपमान आहे. वस्ताद ने ऐक ऐकणार म्हणजे वस्ताचं न ऐकणारा हा पैलवान आहे. कुस्तीच्या त्याने कुस्तीच्या नावा म्हणजे कुस्तीचं नाव खराब केलेलं आहे. हे म्हणणं आहे आमचे दीनानाथ सिंग हिंद केसरी पैलवान यांचं म्हणणं आहे की त्यांनी सगळ्या जे आहेत पैलवानाचं नाव खराब केलेलं आहे. थोडक्यात असं त्यांना म्हणायचं आहे. पण मी यांना म्हण एक सांगू इच्छिते की तो आरोप सिद्ध झाला नाही अजून, ज्यावेळेस होईल त्यावेळेस बघू ना. पण तुम्ही एक दुसऱ्याची साथ द्यायला पाहिजे. ते बी खेळाडी आहेत, पैलवान आहे, कुस्ती म्हणजे खेळणार आहे, आणि तुम्ही पण पैलवान आहात, ते पण पैलवान आहेत. मग एक दुसऱ्याचा आपण साथ द्यायला पाहिजे. मग ह्याच्यामध्ये असं वाटतंय की कुठंतरी म्हणजे अं, स्पष्ट बोलू का, म्हणजे जातीचं कुठंतरी असं वाटतंय की तो सिकंदर आहे आणि आमचे हे दीनानाथ आहेत, असं म्हणजे थोडक्यात आहे. असं नाही की मी मुस्लिम आहे आणि सिकंदर पण एक मुस्लिम आहे, पण सगळ्यात अगोदर तो महाराष्ट्राचा कुस्ती पैलवान आहे. याने जर आपण त्या शंग म्हणजे त्या अनुषंगाने जर विचार केला तर मला वाटते सर्व पक्षीय जितके आहेत त्यांनी सर्वांनी येऊन हे काय आहे सत्य यांनी सगळ्यांनी मिळून हे पुढं आणलं पाहिजे. होऊ शकतं याच्या मागे मोठं षडयंत्र बी असू शकतात, कारण सिकंदर शेख हा इमानदार आहे, गरीब कुटुंबातला आहे आणि त्यांनी मेहनत करून तो इथपर्यंत पोहोचलेला आहे, हे लक्षात घ्या. तो इथपर्यंत आलाय, तो स्वतःच्या मेहनतीवर आलेला आहे. त्याला असं काही वाईटच करायचं असतं तर त्याला एवढा मेहनत करून घाम गाळून, म्हणजे असं गा घाम असतो ना, तो गाळून एवढे पुरस्कार, एवढ्या गाड्या, एवढे पैसा कमवलाच नसता ना. त्याला जर असं काही कृत्य करायचंच असतं तर तर तुम्ही विचार करा. आता हे आरोप लावतात, एक चिपडी आहे, संगी फिंगी काहीतरी नाव आहे, तिथं म्हणते त्याचं म्हणे हे पद काढून घ्या, ते पद काढून घ्या. अगं बाई, तुला घरी भांडे घासता येत नाही आणि तू मोठ्या मोठ्या गप्पा करायला लागली. तू आमच्या संघर्ष योद्धा जरांगे दादा यांचं सुद्धा नाव घेतलेलं आहे, त्यांना पण वाईट वाईट बोललेली आहेस तू. तुझं काय हक बनतो ग? तुला काय गरज आहे ह्याच्याविषयी त्याच्याविषयी? तुझ्या बुडाखाली तुझ्या ते काय म्हणतात ना, चिराकिनीचे अंधेरा. अगोदर तुझं बघ ना. तू लोकांकडे एक बोट दाखवती ना, तुझ्याकडे चार आहेत, चार. हे लक्षात ठेव. आणि तू कोणसे खेत की मुली आहे हे आम्हाला बी माहित आहे. जर तुझं कॅरेक्टर बाहेर काढलं ना तर थू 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 करतील सगळे. हा पैलवान आहे, महाराष्ट्रासाठी खेळतोय आणि शान आहे, आमच्या महाराष्ट्राची शान आहे. ठीक आहे, कधी उन्नीस बीस होत असते, कधी चांगल्या लोकांना बी संघर्ष करावा लागतो. असे आमचे सिकंदर, नावच त्याचं सिकंदर आहे. तो एक सिकंदर होता, त्याने पूर्ण जग जिंकलं होतं. ह्याने महाराष्ट्राच्या सर्व जनतेचं मन जिंकलेलं आहे, हे लक्षात ठेवा. आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की असं आहे तसं आहे. बघा, आता त्यांचे वडील आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ते हमाली करत होते आणि खूप कष्ट करून त्याला मोठं केलेलं आहे आणि इथपर्यंत आणलेलं आहे. आणि असे आरोप होत असतात, राजकारणी असतात, विरोधक असतात, चलत असते, काय फरक पडत नाहीये. पण सत्य ज्यावेळेस ते बाहेर येईल ना त्यावेळेस तुम्हाला कळल की तुम्ही शर्मेने मान खाली घालू शकता आणि घालता, हा माझा विश्वास आहे. कारण जर सिकंदर शेखला असं कृत्य करायचंच असतं तर त्याने मेहनतच केली नसती ना पहिल्यापासून, एवढं महाराष्ट्राचं नाव मोठं केलंच नसतं.
मग जे जे आज त्यांच्याविषयी वाईट बोलतात, वाईट कमेंट करतात, त्यांना असं म्हणजे धारेवर धरलेलं आहे. आज त्यांच्यासोबत सर्व महाराष्ट्र असायला पाहिजे माझ्या मते. आम्ही तर आहोत, आमची जनता आहे, बरेच लोक आहेत सोलापूर जिल्ह्यातले सगळे लोक, जनता त्यांच्यासोबत आहे, महाराष्ट्रातले बी जनता आहे. काही असे नालायक आहेत जे अंधभक्त असतात, त्यांना डोकंच नसते, मेंदू बिलकुल नाही, ते अंधभक्त आहेत, गोबर भक्त आहेत आणि ते वाईट कमेंट करत आहेत. कधी बी तुम्ही आहे ना खोलपर्यंत विचार करा आणि नंतर कुणाविषयी तुम्ही कमेंट करू शकता, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही कुणाविषयी बोलत असताल तर थोडा विचार करून बोला. ह्याच सिकंदर शेखची तुम्ही तारीफ करत होतात माहिती का, थकत नव्हतात, कारण तो महाराष्ट्रासाठी ज्यावेळेस तो त्यांनी कितीतरी असे खेळ जिंकलेले आहेत. दिवसातून दोन दोन वेळा, तीन तीन वेळा तो खेळत होता. त्यांनी महाराष्ट्राचं नाव एवढं मोठं केलेलं आहे की तुम्ही तुमची लायकी सुद्धा नाहीये. जर त्याच्या बराबरीला बसले ना तर त्याच्या पायाची धूळ सुद्धा नाही तुम्ही जे कमेंट करतात ना वाईट ते. त्याच्यामुळं विचार करून, चांगले विचार करून बोला की खरंच तुम्हाला खरंच वाटतंय का की त्याने असं कृत्य केलं असेल? मला तर वाटत नाही आणि आमच्या महाराष्ट्राच्या जनतेला वाटत नाही. यात काही राजकारण बी असू शकते. जळके कळके मळके उष्टे पाष्टे लोक असतात, ते हरामखोर असतात आणि ते मुद्दाम हे कृत्य करतात. ज्यावेळेस तो सिद्ध होईल त्यावेळेस बघू ना, पण त्याच्यावर तुम्ही आरोप करताय, त्याला साथ द्यायची आहे. तो महाराष्ट्राचा आहे, तो एक सुपुत्र महाराष्ट्राचा आहे आणि तो आपली शान आहे. त्याने मान उंचवलेली आहे महाराष्ट्राची आणि तुम्ही त्याच्याविषयी वाईट बोलतात. तो खेळा म्हणजे खेळाडू आहे, पैलवान आहे, कुस्ती पैलवान, आणि किती मेहनत करावी लागते ना हे तुम्हाला माहित नाही, त्याला माहित आहे, त्याच्या घरच्यांना माहित आहे, त्याच्या वडिलांना माहित आहे आणि जितके आमचे पैलवान जे कुस्ती वगैरे खेळतात त्यांना माहित आहे की किती संघर्ष करावा लागतो, किती मेहनत करावी लागते. आणि जेव्हा ते मेहनत करून पुढे जातात आणि काही लोकांना त्यांच्या बुडाला आग लागते ना, त्यांचा मुळद उठतो ना की हा पुढं का चाललाय, मग त्याचे पाय कसे खिचायचे. खेकडा पद्धत आहे ना आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये, एका बॉटलमध्ये दोन खेकडे असतात, एक खिचला की तो खाली आला की तो दुसऱ्याची नांग खिचतो, तिसऱ्याची मग तो दुसरा असतो तो नांग खिचतो, असं आहे खेकडा पद्धत आहे आपल्याकडं. कुणी जर म्हणजे चांगले काम करत असेल त्याला बदनाम कसं करणं, त्याला शिव्या कसं देणं, त्याला कसं आपण कुठल्या गुन्ह्यामध्ये अडकवणं हे आम्हाला माहित आहे. आम्ही बघितलेले वीस वर्षापासून मी तर बघते की कसे नालायक लोक आहेत आणि जे चांगलं काम करतात त्यांना कसं अडवलं जातं, त्यांचे पाय खिचणी कशी केली जाते हे मी चांगलं बघून आहे. म्हणून जर सिकंदर शेखला तुम्हाला सपोर्ट करायचं असेल तर तुम्ही चांगलं बोलू शकता, तुम्ही त्याच्याविषयी विचार करा की तो कसा आहे, त्यांनी इतके दिवस काय केलेलं आहे. नुसतं एक आरोप आहे, असे तर किती गुन्हेगार आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, रेप केलेले केलेले, त्यांच्याविषयी तुम्ही बोलत नाही, बोला ना.
आमची ताई आहे संपदा मुंडे, तिच्याविषयी आंदोलन करा ना, मोर्चे काढा, आंदोलन करा. आम्ही कुठं नाही म्हणलो, काढा ना. आमच्या कितीतरी महिलांना कितीतरी असा त्रास आहे, त्यांच्याविषयी बोला. त्यांच्याविषयी सगळी संघटना एकत्र होऊन, पूर्ण महाराष्ट्रातले लोक एकत्र होऊन तुम्ही काढा ना, मोर्चे काढा, हे करा. आम्ही कुठं नाही म्हणतो. त्यांच्याविषयी बोलत नाही. ती चिपडी कोण आहे, संगी फिंगी, ती बोलली नाही आमच्या संपदाताईविषयी. आज कितीतरी महिला आहेत, त्यांच्यावर इतके अत्याचार झालेत, त्याच्याविषयी ही संघटना करत नाही, संघटनेमध्ये जाऊन मोर्चा काढत नाही. काहून काढला नाही हिने आजपर्यंत? तो मुस्लिम आहे म्हणून त्याच्याविषयी बोलतात का तुम्ही? चुकीचं आहे. तो महाराष्ट्राचा सुपुत्र आहे हे जर विचार करून जर बोलत असाल तर ठीक आहे, त्यांचा आरोप सिद्ध होऊ द्या, नंतर बोला. तोपर्यंत अजिबात त्याला वाईट कमेंट करू नका, मेहरबानी करून. कारण त्याचे आई वडील हे त्यांनी खूप मेहनतीने त्याला पोसलेलं आहे, सांभाळायला आहे आणि त्याची चांगली परवरिश झालेली आहे. बरेच लोकांची चांगले कमेंट आहेत सोलापूरमधून की तो आम्ही लहानपणापासून बघतो की तो असं कृत्य कधीही करू शकत नाही. त्याच्यामुळं थोडेसे कमेंट करून आणि आमचे जितके राजकारणी लोक आहेत त्यांनी बी थोडंसं त्यांना सपोर्ट करण्यात यावा की सिकंदर शेख खरंच ह्याने हे कृत्य केलंय का, का ह्याला जाणून बुजून त्या जाळ्यामध्ये अडकले जाते का, याची सुद्धा म्हणजे चौकशी होणं गरजेचं आहे. आणि मी सर्व जितके आमचे गृहमंत्री गृहमंत्री साहेब आहेत, आमचे मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब यांना विनंती करेल की तुम्ही याची खोल म्हणजे अशी खोलवर जाऊन चौकशी करा आणि नंतर त्याच्याविषयी काय डिसिजन घ्या, जेणेकरून हे आमचे अंधभक्त गोबर भक्त आहेत ना, त्याच्याविषयी कमेंट करतात, ते त्यांचे तोंड बंद होईल. बस एवढंच माझं सांगणं आहे. धन्यवाद.